स्वतंत्र भारताचा 76वा प्रजासत्ताक दिन या ठिकाणी संपन्न होतोय. महाराष्ट्र विधिमंडळाचा सदस्य आणि विशेष म्हणजे शिवभूमीचा सदस्य या नात्याने मी आपल्या सर्व मायबाप जनतेला या ठिकाणी या चिरायू असलेल्या प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा देतो. आज ध्वज संचलन या तालुक्याचे तालुका दंडाधिकारी अर्थात तहसीलदार सन्माननीय सुरळजी शेळके साहेबांच्या हस्ते झालं. त्यांचं जे इथे बसलेले जे ऑल डिपार्टमेंट आहे, विविध असलेल्या खात्यावर जे प्रमुख म्हणून काम करतात, ती सगळी मंडळी या व्यासपीठावर उपस्थित आहे. माझ्या समोर आपण सर्व सन्माननीय अतिथी, या तालुक्याला दिशा देणारी आणि या तालुक्यासाठी झटणारी सगळी मंडळी, विविध पक्षाची मंडळी माझ्या डोळ्यासमोर आहेत. विशेषत्वाने माझे सर्व पत्रकार बंधू या ठिकाणी आहेत, ज्यांनी देशासाठी खूप काम केलं ते सर्व माजी सैनिक या ठिकाणी उपस्थित आहेत. विशेषत्वाने बार असोसिएशनचे अध्यक्ष आज या ठिकाणी उपस्थित आहेत आणि उपस्थित आपण सर्व सन्माननीय बंधू आणि भगिनी, आजचा दिवस हा आपला उत्साहाचा दिवस आहे, आनंदाचा दिवस आहे, उत्सव साजरा करतोय, हा महाउत्सव आहे. मला डॉक्टर बाबासाहेबांच्या स्मृतीला अभिवादन करणं फार गरजेचं आहे, कारण 1950ला ही घटना आपण स्वीकारली आणि विषय म्हणजे बाबासाहेबांच्या विचारांनी सर्वसामान्य माणसाला न्याय द्यायची प्रक्रिया. जगामध्ये जर सर्वसामान्य सर्वसामान्य वंचित माणूस महापौर, आमदार, मंत्री, मुख्यमंत्री, पंतप्रधान, राष्ट्रपती या पदावर जर कुठल्या घटनेने बसत असेल तर त्या माझ्या भारताच्या संविधानाच्या वतीने बसतो हे पण आपल्या सर्वांना सांगितलं पाहिजे. तेव्हा डॉक्टर बाबासाहेब हे असे युगपुरुष होऊन गेले की ज्यांनी तुमच्या आमच्या सर्वांचं स्वातंत्र्य या देशाला अबाधित केलं, सुरक्षित केलं. याचं काय केलं असं गोरगरिबांनी, सर्वसामान्य माणसाने काय केलं असं? धनाढ्यासमोर सर्वसामान्य माणसं निश्चित पडली असती, किंबहुना स्पृश्य अस्पृश्याचा भेदभाव राहिला असता, शिक्षणाचा अभाव राहिला असता. त्या काळामध्ये बॅरिस्टर झालेले व्यक्तिमत्व जर भारतातच आलं नसतं, म्हणजे मला प्रामाणिकपणे सांगायचं वाटतं, हल्ली आपण जी तरुण मुलं जातो ना, तरुण आणि तरुणी परदेशात, ते यायला मागत नाही पुन्हा मागे. परंतु त्यावेळेला डॉक्टर बाबासाहेबांनी बॅरिस्टर एवढी मोठी PhD holder असलेले व्यक्तिमत्व, हवा थोडा पैसा मिळाला असतो त्यांना अमेरिकेमध्ये, लंडनमध्ये, पण ह्या व्यक्तिमत्वापुढे राष्ट्रभक्ती होती. राष्ट्रभक्तीचा उत्तम उदाहरण म्हणजे डॉक्टर बाबासाहेब तिथं थांबले नाही. एवढी मोठी डिग्री घेऊन त्याच्या डोळ्यासमोर हा तमाम असला भारत होता.
ज्यावेळेस स्वातंत्र्य मिळालं, आझादीच्या एक वक्ता खूप चांगलं बोलला, जेव्हा आपल्याला स्वातंत्र्य मिळालं त्यावेळेला ब्रिटिश आपल्याला हसून पुढे गेले, कारण का ते थोडे घाबरले पण होते मनामध्ये, कारण आपली आझाद हिंद सेना उभी राहिली होती सर. आझाद हिंद सेना त्यांनी 150 वर्ष आपलं राज्य केलं आपली सेना हातामध्ये घेऊन. पण ज्यावेळेला नेताजी सुभाषचंद्र बोस यांनी जेव्हा आझाद हिंद सेनेची स्थापना केली त्यावेळेला ब्रिटिशांच्या मनामध्ये घबराट तयार झाली. पण जाताना ते हसून गेले की हा भारत दरिद्र होता, दारिद्र्य रेषेखाली राहील. पण तुम्हाला मी आज अभिमानाने सांगतो, ज्या संपूर्ण असलेल्या जगभराच्या प्रवासामध्ये जर आपण भारताचा आज जर समजा ग्राफ पाहिला त्या ग्राफमध्ये आपल्या आज भारताची जी इकॉनॉमी आहे ती पहिल्या 5 मध्ये आहे आणि भविष्यामध्ये ती 3 मध्ये राहील. हा भारताचा प्रगतीचा आलेख आहे. ठीक आहे, भ्रष्टाचार आहे तो कमी व्हायला पाहिजे. माझ्या सगळ्या माणूस म्हणतो की संपलाच पाहिजे, परंतु हे कोण करणार? तर ही स्वयंशिस्त आहे, हा डिसिप्लिन आहे. भारत सांगण्याआधी भारत समजणं फार गरजेचं आहे. शिवराय सांगण्याआधी शिवराय समजणं अतिशय गरजेचं आहे. महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई, डॉक्टर बाबासाहेब ही सगळी मंडळी सांगायच्या आधी ती समजणं फार गरजेचं आहे. आणि जोपर्यंत हे समजत नाही तोपर्यंत भारताची दिशा ठरत नाही. त्यामुळे व्याकुळलेल्या आता तरुण पिढीला या भारताच्या तिरंगाच्या व्यवस्थेच्या निमित्ताने वारंवार एक गोष्ट आहे, राजकीय इच्छाशक्ती आणि प्रशासकीय इच्छाशक्ती यांनी आता धाडसाचा पाऊल टाकलं पाहिजे, क्रांतिकारी पाऊल टाकलं पाहिजे की आम्ही आमच्या टेबलावर कुठलीही फाईल ठेवणार नाही आणि कोणालाही डबल चक्कर मारायला लावणार नाही. झिरो पेंडन्सी व्हायला पाहिजे. आणि जेवढे काही लोकांनी देशासाठी आपला वेळ दिलाय, मग ते स्वतंत्र सैनिक असेल, अपंग असेल आणि विधवा महिला असेल, यांना कोणालाही आपल्याला लाईनीत उभं करून देता येणार नाही. म्हणजे आपली नामुष्की आहे. एखाद्या तिचे पती नाही, लहान लहान मुलं आहे आणि तिला स्वतः रेशन कार्ड काढायला 4 वाजता 4 वेळा आपल्याला यावं लागलं. किंबहुना स्वतंत्र सैनिक आहे, त्याला स्वतः त्याचा फेरफार काढायचा आहे, दुरुस्त करायचा आहे, मोजणी करायची आहे. किंबहुना छोट्या छोट्या गोष्टी त्याला त्याच्या आईच्या अपेक्षित येतो, तिथे 20 वर्ष 25 वर्ष काम करून इकडे आला आणि त्याला जर स्वतः 4 वेळा आपल्याकडे यावं लागत असेल, माझ्याकडे यावं लागत असेल, माझ्या प्रशासनाकडे यावं लागत असेल, तर ही बाब आपण नोटेड केली पाहिजे, ही आपण समजून घेतली पाहिजे. अशा लोकांनी ज्यांनी म्हणजे मायनस डिग्री मधला असलेला बर्फ म्हणजे थंडी आणि हाय टेम्परेचरचा ऊन ज्यांनी दिवस रात्र डोक्यावर घेतले, अशा माणसांना आपण कुठल्याही पद्धतीचा क्यू न करता किंवा डबल न येता आपण त्यांना या सर्व्हिसेस प्रोव्हाइड केल्या पाहिजेत. या साध्या गोष्टी आपल्या सर्वांसाठी फार महत्वाच्या आहेत. माझं प्रशासन नक्की त्याच्यामध्ये 100% काम करेल. आपण ज्या सूचना केलेल्या आहेत आमच्यासाठी त्या आम्हाला निश्चितपणे दिशावर्धक आहे. जसं आपण विचार करताय त्या शेवटच्या टोकावर मी सुद्धा विचार करतोय. या तालुक्याच्या चारही बाजूला वेळ माझ्याकडे कमी आहे. 6 महिने माझे आता गेले. 6 कसे गेले? कारण मोदी साहेब म्हटले वन नेशन वन इलेक्शन, म्हणजे आता आम्ही लोकसभेवर येणार पुढच्या वेळेला. त्यामुळे साहेब आमचे 6 महिने आधीच गेले. त्यामुळे 4.5 वर्षाचा ग्राफ्ट आहे माझ्या पुढे. 4.5 वर्षामध्ये हे करायचं आहे. आम्हाला रोपवे करायचं आहे. 5,000 कोटीचा आम्हाला प्रोजेक्टचा DPR मांडायचा आहे. आम्हाला आण्याला पाणी द्यायचं आहे. कोपरे मांडवाला आम्हाला त्या ठिकाणी MI tank द्यायचं आहे. त्या लोकांच्या डोक्यावरचा हंडा उतरवायचा आहे. इकडे आम्हाला बुडीत बांधारे बांधायचे. त्या भागातल्या आदिवासी बांधवांना उन्हाळ्यामध्ये पहिला पाणी नाही आपल्या. त्याच्यातून तो केवाडीचा पूल बांधायचा आहे. 2 दरीमधलं, 2 खोऱ्यामधलं अंतर आम्हाला कमी करायचं आहे. हा खालचा बेदवाटीपासून तर इंगळून, इंगळून पासून शिवली, शिवली पासून आंबोली, आंबोली पासून आपटाळे, आपटाळे पासून घाटघर, घाटघर पासून पुन्हा टेमघरी केवाडी मार्गे हडसर राजूर मार्गे मुंडे साहेब तुमच्या गावापासून, साहेब आपल्या गावापासून पुन्हा मानवी नोच्या चौकापर्यंत हा वन स्ट्रोक वन टाइम हा सगळा रिंग रोड फक्त आम्हाला सिमेंट कॉन्क्रीटचा दर्जेदार बनायचा अख्खा रस्ता, अख्खा रस्ता. हे स्वप्न आहेत आपलं. विशेषपणे या शिवरायाची भूमिका आहे हे कळण्यासाठी आणि आलेल्या सगळ्या पर्यटकांना ते समजून घेण्यासाठी आपल्याला चारही असलेल्या मुख्य महाद्वार, अतिशय आकर्षक महाद्वार, म्हणजे भारतामध्ये जर महाद्वार कुठले बघायचे असेल तर ते माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांचे चारही महाद्वार बघण्यासाठी ही स्पर्धा मी माझ्या माझी हे चॅलेंज मी माझ्या स्वतःशी केलेलं आहे साहेब. ही अनुकूलता आपण केली पाहिजे, कारण राजे आपले आहेत, आपण ते समजून घेतलेले आहेत, त्याच्यासाठी आपल्याला काम करणं गरजेचं आहे. युनेस्कोची टीम आली होती मागच्या वेळेला, सुनीलराव पत्रकार साहेब, युनेस्कोची टीम आली. युनेस्कोच्या टीम मधल्या काही लोकांनी माझी संवाद केला. मला म्हटले आम्ही जेवढे फोर्ट पाहिले त्याच्यामध्ये सर्वात वरचा फोर्ट जर कुठला असेल तर तो आता किल्ले शिवनेरी आहे. कदाचित त्याचं नामांकन उद्याच्या जगाच्या पातळीवर आपला नंबर एक. कोणाला माहित नव्हतं की याच्या आधी पर्यटन काय आहे. आता खूप साऱ्या संस्था आल्या, टॅग लावतात, अभिमान सांगतात आम्ही काम करतो दादा, आम्ही काम करतो, आम्हाला किती आनंद वाटतो. पर्यटन पुढे निघालंय. राजस्थान कशाच्या जीवावर जगताय, काश्मीर कशाच्या जीवावर जगताय, स्वित्झर्लंड कशाच्या जीवावर जगताय. अहो आज जगभरामध्ये दुबई कशाच्या जीवावर अर्थकारण करते. जर जर बारकाईने जर आपण विचार केला तर आता युपी सारखं राज्य सुद्धा आपल्या सर्वांना चॅलेंजिंग पद्धतीने आदरणीय तिथे असलेले मुख्यमंत्री सन्माननीय महंत योगी साहेब त्यांनी एवढा रोजगार पर्यटनाच्या मध्ये उभा केला. त्यामुळे जुन्नर तालुक्याला विशेष पर्यटन दर्जा आहे. आपल्या उत्तरेच्या बाजूला बिबट सफारी आपल्याला उभे करायचे. छत्रपती शिवरायांचा जगातला सगळ्यात उंच पुतळा उभा राहतोय. या तालुक्यातल्या 18 ते 65 वयोगटातल्या सगळ्या महिलांचं आणि 18 ते 40 वर्षांच्या सगळ्या तरुण तरुणींचं मी देशातला जो पहिला आमदार असेल स्वतःच्या खिशातला पैसा घालून मी या सर्वांची 10 लाख रुपयाची पॉलिसी घेतोय आणि त्यांना देणार आहे.
ही नैतिक जबाबदारी पालकत्वाची आमच्या खांद्यावर आहे. त्यामुळे आज 26 जानेवारीच्या दिवशी अनेक चांगली गोष्ट आपण केली आहे. मी आत्ताच तहसीलदाराला बोललो, 15 दिवसापूर्वी काही तरुण आणि तरुण माझ्याकडे आले, विसे नावाचं कुटुंब आहे खालचं मुरबाडचं, मला मला विनंती केली, सह्याद्री म्हणून त्यांची संस्था आहे आणि आपले काही ट्रॅकर्स ग्रुप आहे, आपले रेस्क्यू टीममध्ये आहेत, त्यांनी विनंती केली की साहेब तो आपला जो सुळका आहे ना वरती नाणे घाटाचा, त्याच्यावर तिरंगा फडकवायचा आहे आम्हाला, तुमची काय इच्छा आहे? अरे म्हटलं का नाही फडकवायचा,
वानरलिंगी.
100% फडकूया. या ठिकाणी आज ऍडव्हेंचर्स गेम ते करणार आहेत. मला म्हटलं आम्ही तुम्हाला मेळ मारणार, हवेमध्ये ढकलणार आहे. म्हटलं ढकललं तर ढकललं तर काय करणार, येतो म्हटलं. 12 वाजता बरोबर आज दुपारी 351 फुटाचा तिरंगा ध्वज त्या सुळक्यावरून 351 फुटाचा आपला आज फडकणार आहे. एक वेगळं ऍडव्हेंचर आणि ते पाहण्यासाठी सगळ्या लोकांचं, त्यामुळे पर्यटनाचा दर्जा वाढणार आहे. लोकांकडे त्यांना अट्रॅक्शन, सह्याद्रीची रांग आहे. मला आपल्याला नम्रपणे सांगायचं आहे, 12 वाजता वेळ काढून आपल्या तिरंग्याला मानवंदना द्यायला आमच्या देवरामजीच्या जिल्हा परिषद गट आहे नाणेघाट, नाही का, देवराम मुंडे साहेब इथं बसले, आपण सगळे वरच्या भागात जाऊया 12 वाजता, एक वेगळं प्रत्यक्ष आपण सगळं पाहूया. दुसरी गोष्ट, शिवजयंती आलेली आहे, 19 फेब्रुवारी शिवजयंती. मी विनंती केली की यावेळेला सभा खाली घ्या, मग ते म्हणले आता कसं आहे की सरकार आताशी यावेळेला एस्टॅब्लिश झालेलं आहे, खालची सभा आम्हाला यावेळेला शक्य नाही, पण पुढच्या 4 वर्षाची सभा आम्ही खाली 100% करू. यावेळेला फक्त आम्हाला तुम्ही वेळ साधून चांगले कार्यक्रम करा, खालचे कार्यक्रम चांगले करा. माझी मिटिंग आहे नंतर वरती पर्यटन विभागाबरोबर, सांस्कृतिक चांगले कार्यक्रम घेऊ. 3 दिवसाचा शौर्य महोत्सव चालू आपणच केला. यशवंतराव नंतर साहेब, यशवंतरावांनी शौर्य महोत्सव 5 दिवसाचा केला आणि त्याच्यानंतर पहिल्यांदा मी चालू केला 2014 पासून, तो आज सगळ्यात चालू आहे आणि 8-10 कोटी सहज मिळतात ना त्याच्यामुळे, म्हणजे आपल्याला नाही मिळत. तिथे आपल्या शिवजयंतीला त्या महोत्सव करायला एवढा पैसा उपलब्ध आपल्यामुळे होऊ शकला. हे सगळे ऐतिहासिक निर्णय आपण केले. तुम्ही जे वाड्याची गोष्ट सांगितली ना, हे आमच्या डोळ्यासमोर आहे. निश्चितपणे तुम्ही या गोष्टी मांडल्या, त्या सगळ्या गोष्टी आम्ही नोटेड केलेल्या आहेत. शिवजयंती आपण चांगली साजरी करूया. विशेषत्वाने आमची विनंती राहील, नारायणगाव पोलीस स्टेशनची पोलीस स्टेशन आता सज्ज झालेलं आहे, बरोबर साहेब? डीवायएसपी इथं बसले, आमचे अवचर साहेब इथं बसले. त्या पोलीस स्टेशनचं उद्घाटन जर देवेंद्रजींनी केलं, म्हणजे जर शिवजयंतीचा वरचा कार्यक्रम ते हेलिकॉप्टर तिथं नारायणगावला हेलिपॅड उतरवलं आणि त्यांनी तेवढं जर काम केलं तर आपल्यासाठी सगळ्यात ठळक गोष्ट होते. राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी मागच्या वेळेला अष्टविनायकाचा अभिषेक केला, राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी स्वतः खाली पोलीस स्टेशनची फीत कापली. आपल्या सर्वांसाठी ही जमेची गोष्ट राहणार आहे. आपण त्या सगळ्या गोष्टी इन्क्लूड करणार आहे. आताच राव साहेबांनी म्हणजे तहसीलदार साहेबांनी एक गोष्ट सांगितली की कृषी टँक या कृषी टॅगच्या माध्यमातून मी विनंती करतो की आजचा दिवस सगळ्या असलेल्या सज्जनमध्ये जेवढे आमचे तलाठी आहेत, गाव आहेत, त्या ठिकाणी आज प्रत्येक शेतकऱ्यांनी आपला असलेला गट नंबर माहीत असेल किंवा सातबारा आपल्या हातामध्ये असेल तर आपण सर्वांनी त्याच्यामध्ये सहभागी होऊन, कारण ते आता कंपल्सेशन झालेलं आहे आणि आज पुणे जिल्ह्यामध्ये आपण त्याच्यामध्ये आघाडी घेतलेली आहे. मी माझ्या शेतकरी बंधू भगिनींना कळकळीची विनंती करतो आणि हा प्रजासत्ताक दिन आपण कामाने आणि कर्तव्याने पुढे घेऊन जाऊया. महापुरुषांची स्वप्न आपल्याला पूर्ण करायची, कारण जी तुमची आमची स्वप्न काही नसतील पण स्वप्न महापुरुषांची आहे. ज्याने ज्याने इथं बलिदान दिलंय, ज्या ज्या लोकांनी या मातीसाठी या देशासाठी आयुष्य व्यतीत केलंय, त्यांच्या स्वप्नांना आकार देण्यासाठी आणि भारताचं भविष्य महासत्तेच्या दिशेने पाऊल टाकण्यासाठी आपण कटिबद्ध होऊया, एकमेकांचा भाईचारा सांभाळूया, जात पात धर्म आणि पक्ष बाजूला ठेवून सर्वांनी आपल्या हातामध्ये हात घालून आपण निर्विवादपणे, मला आठवतंय 2014 मी आमदार व्हायच्या आधी खूप दंगली व्हायची या शहरामध्ये, याच्याचा शिक्का असायचा हिंदू आणि मुस्लिमचा, पण दूर झाला. कशामुळे? 2014 पासून आम्ही या सगळ्या लोकांबरोबर आम्ही कन्व्हर्सेशन केलं, चर्चा केली, बैठका केल्या, सांगितलं की याच्यामध्ये आपला वेळ वाया जातोय आणि हा वेळ वाया जात असताना नुकसान सुद्धा होत आहे पिढ्यान पिढ्यांचं. त्यामुळे मला असं वाटतं की आता जुन्नर बदललंय. जुन्नर शहर दत्तक घ्यायचं काही कारण नाही, कारण जुन्नर शहराचाच मी नागरिक आहे. जुन्नर शहर कालही चांगलं केलं आणि तुम्ही एका ड्रॉइंग करून घ्या, तुम्हाला काय काय पाहिजे. हे जुन्नर शहर 100% आम्ही सौर ऊर्जेखाली आणतोय, हे पण तुम्हाला सांगतोय. लाईट बिल मुक्त तुम्ही सगळे, तुम्हाला लाईटीचं बिल येऊन देणार नाही. चांगला प्रोजेक्ट राबवला शहरासाठी. आणि आता मी तुम्हाला सांगतो, शेवटच्या याला फाईल पाठवली आम्ही आता, इथं सीओ साहेब बसले, संपूर्ण गटर, भुयारी गटर सगळी टोटल घेतलेली आहे. शेवटच्या टप्प्यामध्ये मंजुरी आली की या वर्षामध्ये पहिलं काम काय होईल तर या सगळे सांडपाणी गटर याची विल्हेवाट STP plant, म्हणजे आपण नियोजित सगळे आराखडे तयार केलेले आहेत. तो जो आता जुन्नर तालुक्यामध्ये यायचा जो महाद्वार आहे तो चांगला मानला आपण असं मान्य करूया, पण त्याच्यापेक्षा आपल्याला तो बहारदार बनवायचा आहे. खूप लोकांच्या मला लेखी सूचना आल्या, साहेब जरा चांगलं बनवा नाही आहे तसं स्ट्रक्चर, पण त्याला एक डेकोरेटिव्ह आपण बनवूया, एवढंच आपण प्रजासत्ताक दिनात सांगतो.
सायफननी पाणी पण येतं.
साहेबांचं पाणी येत आहे, त्याचं काम बऱ्यापैकी आता कुठपर्यंत आलंय साहेब?
एक 5-6 किलोमीटरची लाईन झाली. जॅकवेलचं काम पाणी कमी झाली की होणार.
पाणी कमी झालं उन्हाळ्यामध्ये की जॅकवेलचं काम होईल. 6 किलोमीटरची लाईन झाली, पुढे काम प्रगतीपथावर आहे. आपण सगळे म्हणजे लक्ष ठेवून आहे आणि तुमच्या एवढ्या सूचना त्याचा मी आदर करेल विनम्रपणे, मला राग नाही.
कापडी पिशव्यांचं मशीन जुन्नर
बसवलं गेलं पाहिजे नगरपालिकेच्या वतीने, त्याचा एक विचार करा.
नक्कीच या सूचनेचा पण विचार केला जाईल. कापडे पिशव्याचा विचार आपण करू. काय अडचण, चांगली सूचना आहे आपली. मी आपल्याला सांगतो, तुमच्या येणाऱ्या प्रत्येक सूचनेला आम्ही आदरपूर्वक पाहू. आमचं प्रशासन पाहिल, तहसीलदार, आमचे इथे असलेले सीओ बसलेले आहेत किंवा आमचं पोलीस डिपार्टमेंट असेल, महसूल डिपार्टमेंट असेल, काही त्रुटी असतीलही. तहसीलदार फार मोठ्या मनाने बोलले, मी शेवटी माणूस आहे, आमच्या काही चुका असतीलही, पण तुम्ही आम्हाला वेळोवेळी जर समजून सांगितल्या तर त्या त्रुटी आम्ही कमी करू. आम्ही पदावर आहेत म्हणजे आपल्यापैकी आहोत, आपल्याला बरोबर घेऊन आम्ही पुढे जाऊ, आपला हात सोडणार नाही, एवढाच विश्वास प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने देतो. आणि ह्या चिरायू असलेल्या स्वतंत्र भारताच्या प्रजासत्ताक दिनाच्या पुन्हा एकदा शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.